नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. गणेश उत्सवापूर्वी रस्ते खड्डेमुक्त करा, अन्यथा केडीएमसी प्रशासनाला आमच्या पद्धतीने धडा शिकवू. आमदार विश्वनाथ भोईर प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मधील सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे भूमिपूजन. रस्त्यांवरील खड्डे भरण्याबाबत केडीएमसी प्रशासनाला अपयशी ठरले असून गणेश उत्सवापूर्वी रस्ते खड्डेमुक्त झाले नाही तर आमच्या पद्धतीने धडा शिकवू, असा थेट इशारा कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी इशारा दिला आहे.
तसेच खड्ड्यांमुळे एखादी दुर्घटना घडून शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला संपूर्णपणे केडीएमसी आयुक्त जबाबदार असतील, अशा शब्दात आमदार भोईर यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. MMRDAच्या माध्यमातून नागरी पायाभूत सुविधा प्रकल्पांतर्गत कल्याण पश्चिमेचा प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मध्ये मजूर निधीतून मुख्य रस्त्यांचे काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी खड्ड्यांबाबत केडीएमसी प्रशासनाला धारेवर धरले. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक असून आजपासून कल्याणातील मानाच्या गणपतीचे आगमन सुरू झाले आहे. मात्र अद्यापही केडीएमसी प्रशासनाकडून खड्डे भरण्यासाठी कोणतीही कारवाई केली जात नाही. काही दिवसांपूर्वी आठवडाभर पावसाने विश्रांती घेतली असताना केडीएमसीने खड्डे भरण्याचे काम केले पाहिजे होते, परंतु शहरातील खड्डे भरण्यासाठी केडीएमसीचे कोणतेही नियोजन नाही की कुठलीही तयारी नसल्याचे आमदार भोईर यांनी सांगितले. तर या खड्ड्यांमुळे नागरिक अतिशय त्रस्त झाले असून त्यामुळे एखादी दुर्घटना घडली आणि शांत असणारे शहरातील वातावरण बिघडून विनाकारण गालबोट लागल्यास त्याला संपूर्णपणे केडीएमसी आयुक्त जबाबदार असतील, अशा शब्दात आमदार भोईर यांनी आपला संताप व्यक्त केला. त्यामुळे गणेशोत्सवापूर्वी शहरातील रस्ते खड्डेमुक्त झाले नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने केडीएमसी प्रशासनाला धडा शिकू, असा थेट इशाराही भोईर यांनी केडीएमसी प्रशासनाला दिला आहे. कल्याण पश्चिमेतील रस्त्यांसाठी 50 कोटी रुपयांचा विकास निधी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यानुसार लोकसभा निवडणुकीपूर्वी कल्याणातील रस्त्यांचे काँक्रिटीकरणासाठी 50 कोटींचा निधी मंजूर झाला होता. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही विकासाची कामे सुरू करता येत नव्हती. त्याच अनुषंगाने आज गंधारे आणि रौनक सिटी येथील मुख्य रस्त्यांचे काँक्रिटीकरणाचे कामाचे आज भूमिपूजन करण्यात आले. तर कल्याण पश्चिमेतील उर्वरित मुख्य रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम गणेशोत्सवानंतर सुरू होणार असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिली. या भूमिपूजन समारंभाला स्थानिक लोकप्रतिनिधी प्रभुनाथ भोईर, जयवंत भोईर, वैशाली भोईर यांच्यासह शिवसेना उपशहर प्रमुख सुनील खारूक, रामदास कारभारी, डॉक्टर धीरज पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून कल्याण पश्चिमसाठी आपण 50 करोडचा निधी निवडणुकीपूर्वी मागितला होता, तो त्यांनीसुद्धा दिला. परंतु निवडणुकीच्या जी प्रक्रिया असते त्याच्यामध्ये ते अडकून राहिलं होतं आणि आचारसंहिते लागायच्या एक दिवस अगोदर ती वर्क ऑर्डर आपल्याला भेटली होती, परंतु निवडणुकीमध्ये आपण काय करू शकलो नाही. आणि हे 50 करोड रुपयेमध्ये बरेचसे रस्ते शहरामधले आहेत, त्यामुळे ते आता गणपतीच्या हिशोबाने आता घेऊ शकत नाही आपण गणपती झाल्यानंतर. परंतु हे जे दोन रस्ते हे मोकळे आहेत थोडे, त्यामुळे ह्या रस्त्यांना आणि हे आवश्यक रस्ते आहेत, कारण हे रस्त्यांची कंडिशन अशी आहे की बिल्डरने जेव्हा बिल्डिंग्स हे केल्या तेव्हा तात्पुरता रस्ता करून दिला होता, तो सर्व पूर्णपणे खराब झालेला आहे. महापालिकेच्या मागे लागून आपण थोडं थोडं करून ते डागडुजी करतात. आपण आता गांधारीचा रस्ता बघितला असेल तर तिथं रस्ताच नाही आहे, म्हणजे बिल्डरने जबरदस्तीने कंपाऊंड वॉल टाकलेले, म्हणजे तो रस्ता अतिआवश्यक आहे. सर्वांनी महापालिकेने सुद्धा तो रस्ता तिन्ही आयुक्त म्हणजे जे आपले आयुक्त झाले सूर्यवंशी असतील, त्याच्यानंतर जे आपले आयुक्त होते आणि आता मॅडम, या सर्वांनी तो रस्ता बघितला आणि सर्वांना माहिती की हा अतिआवश्यक रस्ता आहे असं. परंतु शेवटी त्यांच्याकडे महापालिकेकडे फंड नसल्या कारणाने आपण हा रस्ता ह्या MMRDच्या याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि त्याच्यातील दोन रस्ते, म्हणजे गांधारी मुख्य रस्ता ते अष्टविनायक बिल्डिंगपर्यंत कॉन्क्रीटचं गटरचं काम करणं हे 6 करोड 75 लाख रुपयाचं काम आहे. आणि रौनक सिटी येथे सी टाईप रस्ता त्याचासुद्धा 4 करोड 50 लाख रुपये त्याच्यासाठी मंजूर झालेले आहेत. विकास कामं करणं, लोकांच्या समस्या असतील, लोकांच्या मागण्या असतील, लोकांना एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर देणं हे गरजेचं असल्याकारणाने हे सर्व महत्त्वाचे रस्ते जे आम्हाला जिथे आम्हाला नेहमी लोक त्रास नाही म्हणता येणार, पण लोक सारखी मागणी करत होते, अशा पद्धतीने हे रस्ते आपण घेतलेले आहेत. गणपती झाल्यानंतर उर्वरित जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचंसुद्धा आपण शहरामध्ये भूमिपूजन करू. आणि आजचं हे भूमिपूजन आता इथे महापालिकेचं कामाची पद्धत काय आहे हे मला तरी समजत नाही. महापालिका आहे ती तुमची जबाबदारी आहे, ती जबाबदारी असताना मागच्या दिवसांमध्ये जवळजवळ 6 ते 7 दिवस पाऊस पडला नव्हता. मग यांची यंत्रणा तयार नव्हती का? लगेचच ते खड्ड्यांचं डांबरीकरण का नाही झालं? आता ते पावसाचं कारण सांगतात. मी पण त्यांना हे केलेलं की खड्ड्यांचं काय, तर त्यांचं म्हणणं पाऊस पडतो आहे, पावसामध्ये खड्डे भरले तर वाहून जाईल. मी बोला आता वाहून गेलं तरी फरक नाही पडत, तुम्ही ते रस्ते भरा, असं काय करता तुम्ही? आता ते भरणे आवश्यक होते आणि पावसाने आपल्याला वेळही दिला होता, परंतु यांची पूर्ण कुठलीही तयारी नाही. म्हणजे त्यांचं असं महापालिकेचं धोरण पाहिजे की जे खड्डे भरायचे आहेत, रस्ते करायचे आहेत, त्याची तयारी पूर्णपणे पाहिजे ना यांची. ही कुठलीच तयारी नाही. ज्या दिवशी पाऊस बंद होईल, दुसऱ्या दिवशी पाऊस बंद झाला, तिसऱ्या दिवशी यांचं काम चालू व्हायला पाहिजे. पण तशी कुठलीही योजना, तसं कुठलंही नियोजन महापालिकेचं अजिबात नव्हतं आणि एकदम फेल झालेलं आहे महापालिका आता खड्ड्यांमध्ये. गणेश आजच गणपती यायला सुरुवात झाली. आज 2 ठिकाणचे शहरातले आपल्या महत्त्वाचे मानाचे गणपती येत आहेत आणि काल त्यांनी शेवटी न राहून मला फोन केला रात्री, ते पण 11:30 वाजता, की दादा काय करायचं आता उद्या. मी फोन केला तर मग त्यांचं उत्तर होतं की पाऊस नाही पडला, कोरडं असलं तर आम्ही खड्डे भरू, पाऊस असला तर मग कसे खड्डे भरणार, भरू शकत नाही. हे त्यांचं जे ठरलेलं उत्तर होतं तेच उत्तर होतं. आता 2 दिवसात पाऊस असला किंवा नसला आता काहीतरी करावं लागेल, कारण जे नागरिक आहेत ते एवढे त्रस्त झालेले आहेत का उद्या ते कुठल्या एखाद्या लोकप्रतिनिधीला म्हणा किंवा शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्याला म्हणा, कोणावरही विनाकारण कुठलं ॲलिगेशन होईल आणि मग जे वातावरण कल्याण डोंबिवलीचं शांत चांगलं वातावरण आहे ते कुठेतरी त्याला गालबोट लागेल. त्यामुळे माझी एकच विनंती आहे महापालिका आयुक्तांना की तुम्ही वार फुटिंगवरती खड्डे भरण्याचा कार्यक्रम लगेचच्या लगेचच हाती घ्यावा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.